एकविरा ट्रेडर्स अमानी मशिनरी आलेली आहे. काय काय आलं? मसाजर, प्रोजेक्टर, युट्यूब, फेसबुक सगळं चालेल, ऑनलाईन सगळं दिसल. HD quality मध्ये. उलटा लावा, सरका लावा, मांगा पुढं, 10 बाय 10, 20 बाय 20, पूर्ण रेडी कंडिशन, वायफाय कनेक्शन, पूर्ण कनेक्शन होतं, सगळं होतं, एक नंबर कंडिशन मध्ये. छोटा प्रोजेक्टर आलेले आहेत, ज्यांना पाहिजे होते, वेटिंग वर होते त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर ज्युसर, ज्युसरचा माल बरेच दिवस झाले नव्हता, ज्युसरचा माल आलेला आहे VIP मध्ये. कलर डिझाईन भरपूर आहे. बोटचे हेडफोन, बोटचे हेडफोन साठी वेटिंग वर राहिले होते त्यांच्यासाठी बोटचे हेडफोन आलेले आहेत, जबरदस्त कंडिशन मध्ये. ड्रोन कॅमेरा वेटिंग वर होते, ड्रोन कॅमेरा या आणि घेऊन जा. स्मार्ट वॉच, कम बजेट वाले स्मार्ट वॉच आलेले आहेत. कम बजेट वाले headphone, Realme, Vivo, boat, all in one, लावा ताकद. स्मार्ट वॉचचा भरपूर स्टॉक आलेला आहे, ज्यांना पाहिजे होते त्यांनी या लवकर घेऊन जा. बोटचे मिनी स्पीकर, खिशात ठेवून गोटी स्पीकर जबरदस्त आलेले आहेत. फोर व्हीलरचे स्टँड, फोर व्हीलरचे स्टँड वेटिंग वर होते, कम्मे पंप वाले आलेले आहेत, लवकर या घेऊन जा. मिनी प्रोजेक्टर, ज्युसर, ट्रिमरचा माल बरेच दिवस झाले अवेलेबल नव्हता, गॅरंटी सहित ट्रिमर आलेले आहेत. हेडफोन भरपूर स्टॉक आलेला आहे. त्याच्यानंतर ड्रोन, ड्रोनचाही भरपूर स्टॉक आलेला आहे. वायफाय कॅमेरे रिसोर्ट आणि दोन जागेवरचे बुकिंग आहे त्यांच्यासाठी आलेले आहेत वायफाय कॅमेरे. बोटचा भरपूर स्टॉक आलेला आहे कम बजेटमध्ये, जबरदस्त कंडिशन मध्ये. मशीन, हॅमर मशीन भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. वायफाय, जरा वेळ थांब.
ट्रिमर A1 condition मध्ये ट्रिमर आलेले आहेत. वायफाय कॅमेरे 3 उरलेले आहेत. ज्यांना घ्यायचे लवकर या, घेऊन जा. फक्त 3. व्हिडिओ आजचा 29 तारखेचा आहे. 3 कॅमेरे उरलेले आहेत, 2 बुकिंग आहेत. मिनी मिक्सर, मिनी मिक्सर आलेले आहेत. दगड पण दळून निघतील. एक नंबर कंडिशन मध्ये मिनी मिक्सर आलेले आहेत. A1 quality. भोंगे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. काय करायला लागलं का? गाण्याच्या गाड्या आलेल्या आहेत.
Welcome to Batwad Music World.
लहान मुलांसाठी, मोठ्या माणसासाठी A1 condition. लावा टाका. जबरदस्त कंडिशन मध्ये माल अवेलेबल आहे. हळकुंड पण निघतात.